फाईन गॅस लागेल. काय या नाही का थोडं भाऊ ना आतमध्ये प्रवेश द्यायचा नाही एवढं सांगून राहिलोय ना. तुम्ही सगळेजण एक दोन तीन चार बिना मास्क टीव्हीवर दिसणार तुम्ही आज चारशे रुपये.
ऑलमोस्ट मुंबई म्हणा, पुणे म्हणा, नाशिक म्हणा, अमरावती म्हणा आणि यवतमाळ म्हणा, तिथे कोरोना हॉस हॉटस्पॉट झालेला आहे. पण चंद्रपूर शहरात अजूनही कोरोनाची संख्या झपाट्याने वाढत नाही आहे, कारण की चंद्रपूरकर लोक अतिशय खूप चांगले आहेत आणि महानगरपालिका नेहमीच जनजागृतीचे काम करते. सोशल डिस्टन्सिंग आणि मास्क लावा हा प्रत्येक आम्ही वेगवेगळ्या जिथे गर्दी जमते तिथे जाऊन आमचे जे लोकं आहेत ते प्रत्येक वेळी तिथे सांगत राहतात आणि तिथे जाऊन सांगतात की मास्क लावा आणि तिथे गर्दी जमत असेल तिथे त्यांना बाहेर काढतात. जे मास्क लावलेले नाही आहेत त्यांना आम्ही पेनॉल्टी पण वसूल करतो. आणि म्हणूनच की आम्ही हे सगळं काम करतो आहे, ही सगळी जनजागृती करतो आहे, तर म्हणूनच मला असं वाटतं की आपल्याला आपल्याकडे कोरोना आता यायला उशीर आहे, कारण की चंद्रपूरकर जेव्हा साथ देतील तेव्हा. माझ्या सगळ्या चंद्रपूरकरांना विनंती आहे की आमचा उपक्रम हा क चालूच आहे, आम्ही अवेअरनेस करतोच आहे, आम्ही जनजागृती करतो आहे, आम्ही त्याच्यासाठी बरंच काही काम करतो आहे, पण तुमची मदत आम्हाला हवीच आहे. म्हणूनच सगळ्यांना मी चंद्रपूरकरांना विनंती करते की कोरोनाच्या काळात मास्क नियमितप्रमाणे लावा, सोशल डिस्टन्सिंग ठेवा आणि हात वेळोवेळी स्वच्छ साबणाने धुवा. आणि मग मला नक्कीच असं वाटतं की आपल्या चंद्रपूर शहरात कोरोना येणारच नाही, जेव्हा आपण सगळ्या जणांनी हा उपक्रम सा सादर केला आणि बरोबर चांगला केला तर आपण खरंच कोरोनाला मात करू शकतो.